का माऊ माऊ खाल्ला ना आता पेडिग्री तू? तरी पाहिजे तसं अजून. तुझ्या अंगावर पडणार आहे बघ माझा पाय, सारखा माझ्या पायाजवळ येऊन बसतीस. हॅलो मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. चॅनलवर नवीन आले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला परत एकदा सांगते सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आज केलेला आहे मी मस्तपैकी भरल्या वांग्याची भाजी आणि आज यातला पातळ रस्सा ठेवणार आहे, खूप पातळ रस्सा ठेवणार आहे, कारण की आज मी बनवल्या भाकऱ्या. सहसा मला जमत नाही, पण आज ही पहिल्यांदा भाकर एवढी छान जमलेली आहे आणि दुसरी थापणार आहे. 2-4 दिवस झाले सारखा दादू पण म्हणत होती, आई मम्मी ते नाही का मागं बनवली होतीस ना झाडवाली चपाती. आमच्याकडे सहसा भाकऱ्या खात नाही, आमच्याकडे जास्त भातच खाल्ला जातात. चपात्या सकाळच्या चपात्या आणि रात्री सॉरी सकाळचा भात आणि रात्रीची चपाती असंच केलं जातं आमच्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, कारण भात जास्त उगते तिकडे आणि ज्वारी बाजरीचा काही प्रकारच नाही आहे, तेवढं कोणी उगवत पण नाही आणि कोणी खात पण नाही भाकऱ्या. तर मी त्या दिवशी ना 2 किलो आणली ज्वारी आणि म्हणलं मस्तपैकी पीठ केलं आणि बघा भाकरी छान झाली यावेळेसची, नाही तर प्रत्येक वेळेची भाकरी अशी एवढी खराब होती ना माझी, सांगूच नका. तरी आज थोडी थोडी बरी झाली आहे, थोडी म्हणजे 100पैकी ह्याला तुम्ही किती मार्क द्याल तेवढी सांगा, <laughs> एवढी छान झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये फक्त मला थोडंसं कारलं टाकायचं आहे भाजून, बाकी भाजी झालेली आहे. बघू वांगा शिजलाय का, शिजली वांग्याची भाजी शिजली. परत मी आता ह्याच्यामध्ये पाणी नाही टाकले, पण अजून थोडं पाणी टाकन. हे माझे नवरोबाबी म्हणतात की एवढी रशाची भाजी केलीस मग भाकऱ्या काऊन नाही केलीस, 2-3 वेळा बोलली ते. म्हणलं आज रशाचीच भाजी करते आणि भाकऱ्या बी आजच करते, म्हणून आज भाकरी केली, जे बनवायचा बेत केला भाकर. तर बघू शकता काही फुगत तर नाही आहे, पण ठीक आहे बनली. इकडूनच माहीत नाही काय होतं मला भाकरीला, माझ्या इकडूनच बरोबर बनत नाही, नाही तर बाकी सगळी छान होती. आणि हे साहेब आपले उठसूप उठसूप आले वरून टेरेसवरून खेळून का म्याव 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 म्याव. त्याला माहीत आहे इथं आहे ना आतमध्ये पडद्याच्या मागं पेडिग्रीचा डब्बा ठेवलाय, बरोबर त्या पायदानीवर जाऊन उभा राहते आणि वर बघते दे म्हणून. आणि चपात्या बनवल्या तर खात नाही मग आगाव साहेब, म्हणून याला आज दिवसभर झालं पेडिग्री दिलीच नाही. सकाळी उठला तेव्हा एकदा पेडिग्री दिली आणि चपात्याच खाऊ घातल्या दिवसभर. आता एकदा पेडिग्री दिली, आता दिली ना तर धुमाडीच लावते, अजून दे अजून दे अजून दे करत बसते आता एकदा दिल्यावर.
छान पिक्चर लागलेला आहे आनंद साहेब दिघे यांचा धर्मवीर पिक्चर लागलेले आहे. आणि घड्याळीत तर दिसतच नाहीत किती वाजले बाई, जाऊ द्या मीच सांगते, 7:15 वाजले घड्याळीमध्ये. पोरं गेलेले आहेत खाली खाली खेळायला <clears throat> म्हणून घर शांत आहे. आता ते ना <clears throat> त्यांचा अभ्यासाचा टाईम व्हायचा आहे, त्यांना 8 वाजता बसवते मी अभ्यास करायला. तर 8 वाजले का मी त्यांना आवाज देईन. म्हणजे माझ्या जाऊबाईच्या घरीच गेलेले, असं कुठं रस्त्यावर नाही, रस्त्यावर जाऊ देईना बाबा, ते बिबट्या आला तेव्हापासूनचा टेरेसवरच खेळता पोरं. टेरेसवरून झाले की मग माझ्या जाऊच्या इथं जाऊन बसता, नाही तर इतर कुठं जात नाही, तेवढंच. तर चला परत एकदा सांगते, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला परत परत सांगते, परत सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चलो bye bye, sorry bye bye. <laughs>